जिल्हा सत्र न्यायालयामध्ये कनिष्ठ लिपिक आणि स्टेनोग्राफर या पदाची टायपिंगची परीक्षा होणार आहे. तर त्यासाठी काही महत्त्वाचे नियम आणि काही सूचनाचे पालन करणे आपल्याला अत्यंत आवश्यक असते. तर त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या अगोदर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करत चला आणि सबस्क्राईब करत चला. बरेच विद्यार्थी या ठिकाणी येतात, व्हिडिओ पाहतात, परंतु लाईक आणि सबस्क्राईबचं प्रमाण हे आपलं अत्यंत कमी आहे. पहा, 2018मध्ये जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड जी काही क्लर्कची भरती झाली होती त्यासाठी उमेदवारांना काही महत्त्वाच्या सूचना दिलेल्या होत्या. तर त्या सूचनाचे पालन तुम्हाला अगोदरच करायचं आहे. त्यानुसार तुम्हाला काय करायचं आहे, टायपिंगची स्वतः तयारी करायची आहे. तर ह्यामध्ये काय महत्त्वाच्या सूचना आहेत त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, पहिली सूचना काय अत्यंत महत्त्वाची आहे. स्थानिक भाषेतील 20 गुणांच्या टंकलेखन परीक्षेत उमेदवाराला संगणकावर 10 मिनिटात 300 शब्द टंकलिखित करावे लागतील. 300 शब्द किती मिनिटांमध्ये करायचे आहेत आपल्याला? 10 मिनिटांमध्ये करायचे स्थानिक भाषेत. स्थानिक भाषा कोणती आहे तुमची? मराठी. त्यानंतर परीक्षार्थ्यांनी दिलेला मजकूर लिब्रे ऑफिस या वर्ड प्रोसेसरमध्ये टंकलेखित करायचा आहे, अन्य कोणते वर्ड प्रोसेसर वापरण्यात येऊ नये. तर ही महत्त्वाची सूचना आहे. तुम्ही जरी प्रॅक्टिस करत असाल तर तुम्हाला जर लिब्रे ऑफिस हा जर वर्ड प्रोसेसर तुम्हाला जर मिळत असेल, डाउनलोड होत असेल, तर आतापासून तुम्ही याच ऑफिसमध्ये या प्रोसेसरमध्ये तुम्ही काय करा, तुमच्या जी काही तयारी आहे टायपिंगची याच्यामध्ये तुम्ही तयारी करा. कारण जी काही जिल्हा सत्र न्यायालयाची टायपिंगची परीक्षा होणार आहे याच ॲप्लिकेशनमध्ये होणार आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, अतिशय महत्त्वाच्या सूचना जेणेकरून आपल्या येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचं ठरतील. पुढे पहा, तुम्हाला ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये देखील मी सांगितलं होतं की ह्या जिल्हा सत्र न्यायालयाची जे क्लर्कची परीक्षा असते ती कशा पद्धतीने होत असते, डेमो देखील मी करून दाखवलेला आहे तुम्हाला. तर जर तुम्हाला पाहायचं असेल तर प्लेलिस्टमध्ये जा, सर्व तुम्हाला जिल्हा न्यायालय संदर्भामधील एक प्लेलिस्ट तयार केली, सर्व व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील. तर पहा, परीक्षार्थ्यांनी वर्ड प्रोसेसर उघडताच त्यांनी आपला आसन क्रमांक आणि DCR क्रमांक नमूद करण्यासाठी निर्देशित केलेली जागा दिसून येईल. तुम्हाला मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की डायरेक्टली तुम्हाला त्या ठिकाणी सर्व सिस्टमॅटिकली केलेलं असते, फक्त त्या ठिकाणी तुम्हाला काही रिकाम्या जागा ठेवल्या असतात की ते तुम्हाला तिथं भरायचे असतात. पहा, इथं आसन क्रमांक आणि DCR क्रमांक नमूद करण्यासाठी जागा आहे. परीक्षार्थ्यांनी निर्देशित जागीच आपला आसन क्रमांक आणि DCR क्रमांक टाकणे आवश्यक आहे. तसेच मजकूर संपल्यानंतर परीक्षार्थ्यांनी आपली सही करावी. आता या ठिकाणी काय केले जाते, सुरुवातीला देखील सही केली जाते आणि शेवट ज्यावेळेस प्रिंट काढली जाते, प्रिंट काढल्याच्या नंतर देखील तुमची सही केली जाते. त्याच्यानंतर पुढे पहा, आसन क्रमांक व स्वाक्षरीशिवाय अन्य कोणते ओळख चिन्ह टाकण्यास सक्त मनाई असा काही प्रकार निदर्शनास आल्यास संबंधित चाचणीतून बाद करण्यात येईल. महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी कोणतं फॉन्ट यूज केले जाणार आहे. बरेच विद्यार्थ्यांचे कमेंट्स येतात की फॉन्ट कोणत्या प्रकारचा असणार आहे. पहा, तर तुम्ही कंपल्सरी तुमच्या डोक्यामध्ये फिट करा की जी जिल्हा सत्र न्यायालयाची भरती असेल त्या भरतीमध्ये मराठी टायपिंगसाठी जो फॉन्ट असेल तो असेल कृतिदेव 055 या फॉन्टमध्ये तुमची परीक्षा घेण्यात येईल. अन्य कोणताही व्हिडिओ बघून तुम्ही चुकीच्या माहिती तुमच्या डोक्यामध्ये बाळगू नका. तुम्ही प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही 055मध्येच काय करा, कृती 055मध्ये मराठी टायपिंगची प्रॅक्टिस करा. पुढे पहा, फॉन्टचा आकार 15 असणे अत्यंत आवश्यक आहे. ह्या गोष्टी ज्या आहेत, त्याच्यानंतर कागदाचा आकार A4 size हे आपल्याला करायचं नाही, ह्या सर्व गोष्टी ऑलरेडी सिस्टमॅटिकली तयार केलेल्या असतात. त्याच्यानंतर पुढे पहा, हे जे काय तुम्हाला दिसत आहे ते ऑलरेडी त्यांनी तसं तयार करून ठेवतात, तुम्हाला काही करायची गरज नाही, ह्या गोष्टीकडे तुम्हाला लक्ष देत बसायची गरज नाही. त्याच्यानंतर हे महत्त्वाचे, दिलेल्या मजकूरा व्यतिरिक्त अन्य मजकूर किंवा मजकूर संपल्यानंतर पुन्हा तोच मजकूर टंकलेखित करू नये, अतिरिक्त मजकूर दुर्लक्षित करण्यात येईल. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा 7 मिनिटाचं संपले मी अजून डबल डबल टाईप करू काय की मला मार्क जास्त मिळतील, अशा प्रकारचं प्रकरण काही नाही. तुम्हाला जेवढा वेळ दिलेला आहे तेवढ्या वेळेमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे, ते पण न चुकता 100% ॲक्युरेसीने तुम्हाला टाईप करायचं. या महत्त्वाच्या सूचना आहेत जेणेकरून तुम्हाला काय करायचं, पालन करायचं आहे. आणि आता तुम्ही जर टायपिंगची तयारी करत असाल तर ह्याच पद्धतीने तुम्हाला टायपिंगची तयारी करायची आहे. मराठी टायपिंग संदर्भामध्ये झालेला आहे. आणि तुम्हाला या संदर्भात जर पॅसेज वगैरे घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, त्या ठिकाणी तुम्हाला इंग्लिश आणि मराठीचे पॅसेज तुम्हाला मिळतील, तुम्ही बाय करू शकता त्या लिंकवरून. आणि या संदर्भामध्ये तुम्हाला अजून काही तुमच्या समस्या अडचण असेल तर तुम्ही बिंदास कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता. तसेच वेगवेगळ्या कम्युनिटीची लिंक देखील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्या ठिकाणी ती कम्युनिटी नवीन अपडेट घेण्यासाठी जॉईन करू शकता.